मारुती राया, आज तंटामुक्ती अध्यक्षाची निवड आहे बघ, आणि त्या निवडीचा आपलाच माणूस निवड कर बघ. हो, लहान ठेवलं बाबा, ध्यान ठेवू तूच आहेस.
हा, मग काय सोयरे?
तुमचं सांगा.
बरं आहे बघा. मग मित्रा काय चाललंय?
काय नाही बघा, तुमचंच काय चाललंय की गावातच जाऊ ना आपण, कुठं जाता?
का कुठं आहेस की काय आहे की काय दिसेना झालाय?
राम राम मंडळी, का चालले मग?
अरे राम राम पाटील. काय नाही पाटील, तुमचा आशीर्वाद आहे, बरं आहे म्हणायचं. काय चालायचं,
काय नाही बघा, आपलं बरं आहे,
हा मग
खायचं प्यायचं, तिथं पारावर यायचं बसायचं.
अरे काम करा रे, का खाता पिता?
काय करावं पाटील, पाऊस नाही पाणी नाही, हिर सगळी वाळून गेली, ऊस सगळा वाळून गेला, आणि काय काम करावं?
बरोबर आहे त्यांचं.
राहू दे, बघू आपण काय तर.
बरं पाटील, काय तर म्हणलो होतो तुम्ही हो माग की सभा काहीतरी घ्यायची होती म्हण.
हा ते म्हणलं होतं ना, मी पण ऐकलं होतं तुमचं ते.
अर होय की. हा, तर इथं जमलेल्या माझ्या तमाम बंधू आणि भगिनीनो,
ओ पाटील साहेब, अहो हे काय सभा आहे होय?
मग
बसा खाली.
काय पाटलाच असं राहते हो, येडं उठलं आणि गोदड्यात घुसले आणि कार्यक्रम.
ए बस कटा.
अहो पाटील नाही, आता असंच म्हणलं, आता काय
पाटील तर कुठं बी सुरू होत्यात बघा.
काय
तुषा रातभर बासर पाठ करत होतो रे, त्याच्यामुळे झाले असलं हे.
होतंय होतंय पाटील, जाऊ दे. आता कसं तोंडावर दिवस आलेत म्हणलं ते आता पाटण तर ते झालं की होतंय झालं.
मग पाहिजेच की मग.
मग बरं पाटील, आता गावात सभा जर घ्यायची म्हणलं आता गाव जवळ करावं लागेल माणसं,
हा
होय की, होय होय,
पुन्हा दौंडी द्यावं लागेल.
देवा लागते, देवा लागते.
त्याचं कसं काय ठरवलं का नाही काय?
आपण दौंडी देणारा हाय कोण रे गावात? तो एक वंचीचा दगड्या होता, मुताड पिऊन मेला. आता कस करायचं?
अहो पाटील साहेब, तुम्ही असं कसं बोलायला तुम्ही? तिचं पोरग नाही होय वंचीचं, असं बी
होय,
हाय की गजा.
बोंबलं तर फिरतंय की.
गजा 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 हो पाटील.
बर बर, हा हा
त्याला लावू की आपलं कामाला, असंच बोंबलत फिरतंय.
इथेच फिरणार राहते त्यांना.
हा, जा बर, त्याला बोलवून आणतो. जा जा त्याच्या घरी आणि थांब. त्याला म्हणावं गावात निर्मळ ग्राम योजना आणि तंटामुक्ती अध्यक्षाची निवड करायची आहे, ह्या विषयाची दौंडी दे म्हणावं त्याला. आणि जा लवकर, जा जा.
आता जातून बोलितो म्हणलं तर
मग काय चाललंय?
काय नाही बघा, आपलं आपलं चालू आहे गावात.
बरं आहे नाही?
बरं.
काम धंदे काय? शेतात काय पिकलं का नाही?
पाऊसच नाही आणि काय काम करावं बघा.
अरे पाडायचं हिरी बुर.
काय पाटलाला बी काम नाही, मला बी काम नाही. आणि सकाळ सकाळी त्याच्या बाईला येऊन लागले. वंचाळा बाई, अय वंचाळा, अय वंचाळा बाई, अरे कोण आहे का नाही घरात?
कोण आहे रे?
म्या हाव म्या,
हा, तुझ्या काय बापानं नाव ठेवलंय का नाही तुला?
सरपंचाचा पिऊन आहे,
हा, कुणाचं पिऊन आलास रे?
सरपंचाचा पिऊन. ए यार तू बाहेर ये आधी.
दमदम आलेस बाहेर.
काय सकाळ सकाळी ऊन लागायला लागले.
हा साहेब, तुम्ही होय? का काम काढलं गरीबाकड?
गरीबाकड ते सरपंचानं दौंडी द्यायला सांगितले.
पण साहेब, गजाचा बाप तर स्वर्गात गेला किंवा प्रेमानं इंच म्हणायचा बघा मला. सारखं इंच म्हणत मागं राहायचा माझ्या.
अय वंचे, अरे बस कर तुझं रडणं. अरे जवा दागड्याची तवा तवा त्याला दुनिया छाडलीत भांडण करत होती, आणि आता बरं तुला माया फुटाली.
हा, मुत्तार पिऊन बसत होता की मग काय करते त्याची मया मी सांगायला मला.
बर जाऊ दे ती सगळं. तुझं पोरग गावात आलेलं बघितलंय मी, त्याला पाठीव.
हा साहेब, ती लेकरू त्याला कसं येईल हो वाजवायला?
वंचाळा बाई, माशाच्या पिल्याला पोवा शिकवावं लागतंय का?
अहो तरी लेकरू आहे ती.
पाठीव त्याला.
बघते आता त्याला विचारते, आलं ठीक नाही तर ती गाभर दुनियाचं चालक आहे, ते ना ऐकत नाही माझं.
बर बर, ते पाठव लवकर. आणि एवढं बी सांग की पाटील इथं पारावर बसली ती म्हणा. हो
बघू आला तर खाईल तेवढंच वाजून पोट भरून खाईल.
पाठीव लवकर लवकर पाठीव.
कुठं असेल मा हे आता काय मला तर आठवना गेले. तिकडंच ठेवले का काय की बघावं लागेल. अयो, ऊन तर का लागायला गे माय.
भेटली. काय माय काय हलगीचे हाल झाले तर. गजाचा बाप होता तेव्हा रोज बायकोला पुसल्या पुसायचं, पण आता
माय काय करायलीस आणि हलकी का साफ करायलीस?
ते आलत की सरपंचाचं पिऊन म्हणायचं ती हलगी तुला दवंडी वाजवाय बोलवलंय, तुला जायचंय तिकडं. उठते हातपाय धुऊ आणि हे वाजवून ये, काय हाय ती विचार.
ए माय, तसलं काय बी जमणार नाही बघ, दौंडी फिवंडी देणार नाही मी.
हा गल्लीतल्या कुत्र्या मारत फिरतास त्याच्यापेक्षा बरं नाही का हे? अरे जरा कर्म कमवून खायला शिका.
बर आता तुम्हाला काय बी करायला लावली बघ.
काय बी कसं असंच राहते रे गरीबाच्या वाट्याला. शिक म्हणलं आता वा शिकाय नाहीच, बसलास दहावीत दोनदा आणि आता म्हण मला.
ए शांत बस, जातो मी.
हा तिकडं जा नीट.
बर तिकडेच निघालो.
ही साफ करून ठेवते, जाऊन विचार सरपंच साहेबाला बसलेत वाट्यावर, कुठं आहे काय आहे कशाचा विषय आहे, आणि घेऊन जा जाताना.
तू तर माझी गावात पार हलकी वल्ला वाजू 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 इज्जत घालालीस तू.
थांब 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 थांब, आलो. हो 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 हो.
अरे इकडे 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 इकडे, माग माग, थांब थांब, मीच येतो तुझ्यापाशी, थांब थांब, थोडं थोडं इकडे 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 इकडे.
तू तर पबजी किंगच आहेस तू तर. थांब थांब थांब
रिवाय कर यार, रिवाय कर, रिवाय कर.
थांब, करला लाव रे, थांब. एक नंबर आम्ही माहिती संपली का?
अरे संपलं समजी पावर माझी.
ह्यांच्या मायला ह्यांना पबजीचं पल्ले आणि माझी माय गावात.
इकडे इकडे इकडे.
अरे गजार, कुठे निघालास रे बडबड करत? ये इकडे पबजी खेळू.
हो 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 हो.
अरे बाबा, माझ्या जीवनाचा इथं खेळ खंडोबा झालाय आणि तू बोलो पबजी खेळायला.
अरे तुला एवढं रागवा काय झालं रे?
अरे माझी माय साऱ्या गावासमोर म्हणाले हलकी वाजव म्हणाले.
तू तर हिरो झिरो झालाच रे, आणि तुझी मा तुला काय बी करायला होत्या. ये इकडे पबजी खेळ.
कसं आहे माहित आहे का, तू दिवसभर पबजी खेळतास आणि रात्री घरी जाऊन जेवण करतास. माझी माय तेवढं बी देणार नाही मला जेवायला.
होय र, त्याच्या मायनं त्याच्या तसल्यानंतर वाट लावल्या त्याच्या मायनं.
जाऊ दे सोड, पुण्यातले शान मारत होता. खेळ आपलं आपलं पबजी, आपले आपले पबजी खेळ.
हा लय चाल मारत होतो बघ. किती मिनिटाचा होईल रे?
मग बरं आहे की?
बरं आहे बघा पाटील.
अरे तिकडली मीटिंग इथे बसली का?
बरं जाऊ दे, तुझं काय झालं?
ते गेलतो वंचाळाकर, बोललो मी त्याला, पण पाटील रडायच लागली ती.
हा.
कस काय रे?
ते दगड्याचं नाही होय?
12 महिने झाले बघा पाटील.
जाऊ दे.
ते बघते म्हणले.
येतो तर म्हणले, पाठवतो म्हणले की.
पाठवतो म्हणले, येईल आहे मग.
राम राम पाटील.
राम राम.
बोलवलं होतं.
तू आहेस होय?
हा.
तू तर हिरो आणि दिसतोस की रे.
कशाचा पाटील हिरो, गावामध्ये टुकार फिरतय बोंबलत.
वेळभर बोंबलत हिंडते बघा.
आहे ना? आणि ह्याचा अवतार बी बघा रे, करंट लागल्याने केस आहे त्याचे.
पुण्याची फॅशन आहे ते.
पाटील स्टाईल आहे म्हणे ती.
स्टाईल आहे ते.
अरे कशाची फॅशन, कशाची स्टाईल रे.
बरं जाऊ द्या पाटील, आपलं मुद्द्याचं बोला.
अरे दसकटा, बार बार सांगायला का मी काय येडाव का? तू सांग.
अरे बघ, आपल्या गावामध्ये निर्मल ग्राम आणि तंटामुक्तीच्या अध्यक्षाची सभा आहे, त्याची तुला दौंडी द्यायची आहे. आणि एक महत्वाचं म्हणजे ताई साहेब आल्या शहरातून शिकून, त्यांचा बी सत्कार आहे. पाटील पाटील असं बोललो.
तिसऱ्याच भानगडी कोण सांगतो रे तुम्हाला?
दुसरं कशाला बोलायचे बघा तुम्ही.
कळलं का बुवा तुला?
हो.
मग का तोंड बघला, निघ चल.
जाय बाबा पटकन.
कोण सांगा म्हटलं तुम्हाला तिसऱ्याच भानगडी?
पाटील आलं तोंडात बोलून.
जाऊ द्या पाटील, जाऊ द्या.
नमस्कार लातूरकर, आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत एक भन्नाट comedy वेब सिरीज, ज्याचं नाव आहे प्रेमाचं
फुलपाखरू. आणि हा, आमच्या चॅनलला लाईक,
कमेंट,
शेअर,
सबस्क्राईब.
हा मंडळी, आणि घंटी दाबायला विसरू नका.